आहे का नाही?
पाच मिनिटं पुढचं कॅमेरा लावा झालं.
पुढला लावलाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरूला स्मरून आपण आपलं लाईव्ह चालू करत आहात. लाईव्ह चालू करण्याच्या अगोदर माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींना नमस्कार करतो प्रथमतः आणि लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, सर करतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी. आदरणीय thank you, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you thank you, आपलं मनापासून स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपण प्रथमतः आला आहे आणि प्रथम आपली कमेंट आहे आणि प्रथमतः मी तुम्हाला नमस्कार करतो, धन्यवाद. झालं का जेवण? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आलो आलो. Thank you thank you thank you thank you thank you, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you Siddhesh दादा, एक युट्यूबची बुलंद तोप. सिद्धेश दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन ताते भाऊ, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद सिद्धेश दादा. सिद्धेश दादा, आपलं जेवण झालं का? लाईव्ह स्टिकमध्ये आपलं स्वागत सिद्धेश दादा. या Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन सिद्धेश दादा. Thank you, good night. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला दादा साहेब, बोला, कमेंट करा. जेवण झालं का तात्या भाऊ? हो, जेवण झाले माझं आत्ताच आणि लाईव्ह चालू केला आहे सिद्धेश दादा.
सिद्धी दादा, व्हिडिओ टाकले का नाही तुम्ही? पुढं टाकता का नाही? मला मी पाहिलं नाही बरं का, तर नक्की पाहिन मी. Thank you, सपोर्टसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सिद्धेश दादा. सिद्धेश दादा सपोर्टिंग कमेंट करतात, धन्यवाद. यूट्यूबचे एक माइंड मास्टर, बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आदरणीय आपले सर्वांचे स्नेही मित्र माननीय सिद्धेश दादा सुद्धा आहे. सिद्धेश दादा, आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन. आदरणीय गाडा क्षेत्रातील गाडा शौकीन आणि ज्यांना गाड्याची आवड आहे आणि त्याचबरोबर त्या क्षेत्राबरोबर शेती हे क्षेत्र मोठं अवगत त्यांच्याजवळ आहे. साईड बिझनेस म्हणून त्यांच्याकडे पोल्ट्री फार्म आहे. असे सर्वांचे लाडके जे यूट्यूबवर काम करतात ते आदरणीय किंगमेकर दादा म्हणजे कंसात पप्पू दादांचं आगमन झालं आहे. पप्पू दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हवेलीची एक बुलंद तोफ आहे आणि त्यांनी आपल्या लाईव्हला आज एंट्री केली आहे, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत. पप्पू दादा, जेवण झालं का? सिद्धे दादा म्हणतात मी आजारी आहे. काय झालं सिद्धे दादा? सिद्धे दादा, काय झालं? तुम्ही दवाखान्यात का नाही जाऊन आले मग? दवाखान्यातून जाऊन या आणि गोळ्या औषध वेळच्या वेळ घ्या सिद्धे दादा. Thank you. काळजी घ्या तब्येतीची. Thank you बरं का. आणि काळजी घ्या सिद्धे दादा, काळजी घ्या. दवाखान्यातून जाऊन या, डॉक्टरकडे जा, डॉक्टरच्या सल्ल्याने गोळ्या औषधं घ्या आणि लवकर बरे व्हाल. हो, शंभर टक्के. आणि तुळजापूरची कुलस्वामिनी आई तुळजापूरकडे आईकडे माझी प्रार्थना आहे का सिद्धे दादांना लवकरात लवकर आई साहेब आपण बरं करावं ही आई जगदंबे मी प्रार्थना करतो. धन्यवाद. नक्की बरं होणार. हा, किंगमेकर दादा म्हणतात तात्या नमस्कार. नमस्कार किंगमेकर दादा, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत. झालं का जेवण? काय म्हणते थंडी? आणखी नक्की शंभर टक्के आज टन थंडीमध्ये चांगले असते. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you. हो, I D कुणाची आहे? मी ओळखलेली आहे I D. व्यवस्थित कमेंट करा. धन्यवाद बाळूदादा, thank you thank you. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. कमेंट फक्त व्यवस्थित करा, नाही तर मग तुम्हाला तर माहिती आहे. हो का नाही? बरोबर ना? कमेंट एकदम सुपर करा प्लीज, विनंती करतो. Thank you. Kingmaker दादा म्हणतात जेवण नाही अजून, वीट भट्टीवर आहे. हो का? काय करताय हो? आणि धन्यवाद. सर्दी झाली. हो का? सर्दी झाली ना, ऐका, सर्दी झाली ना तर घर घरगुती सुद्धा त्याचा उपाय आहे. आपल्या जी झेंडू बाम किंवा जो टायगर बाम असतो ना, तो पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये दोन थोडं टाकायचं तुम्हाला सांगतो आणि वाफ घ्यायची. बघा शंभर टक्के सर्दी बरी होती. एक दोन दिवस प्रयोग करा, घरची घरी प्रयोग करा, सर्दीला नक्कीच बरी होईल. आणि वातावरण खूप खराब आहे बरं का, काळजी घ्या नक्कीच. सिद्धे दादा म्हणतात खोकला आहे दादा. हो खोकला आहे का? बरं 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 बरं, खोकला आहे का? मग मग डॉक्टर की डॉक्टरकडे गेले नाही का तुम्ही दवाखान्यात? जाऊन या. हो. आणि किंग मेकर दादाला नमस्कार सिद्धे दादाने केला आहे. सिद्धे दादाला म्हणतात हाय किंग मेकर दादा, thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. किंग मेकर दादा, सिद्धे दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद, खूप खूप छान, मनापासून स्वागत. दोन्ही यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत. खूप छान उपाय सांगितला. नक्कीच टायगर बाम असतो ना, टायगर बाम किंवा आपला झेंडू बाम, तर गरम पाणी करायचं फुल, ऐका फुल गरम पाणी करायचं, उ उकळतं पाणी करायचं, त्याच्यामध्ये थोडा झेंडू बाम किंवा टायगर बाम टाकायचा आणि डोक्यावर काहीतरी घ्यायचं आणि असं एक पातेलं असतं ना, हे करायचं बरोबर तोंडात आणि नाकात त्याच्या ते हे गेले पाहिजे. पहा घरगुती उपाय करून पहा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. किंग मेकर सपोर्टिंग सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. किंग मेकर दादा म्हणतात नमस्कार. राणीताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? ज्योतिताई सुद्धा आलेल्या, ज्योतिताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सुद्धा आलात, खूप छान वाटलं. आणि झालं का जेवण? ज्योतिताई माझं जेवण झालं आहे माझ्याकडून आणि तुमच्या वहिनीकडून तुम्हाला नमस्कार बरं का. हाय दादा नमस्कार. नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. राणीताई चार नंबर लाईक डन केला आहे, thank you राणीताई. किंग मेकर दादा म्हणतात हरे कृष्ण. ज्योतिताई म्हणतात कशा आहात? छान आहे ताई, आपण कसे आहेत, कशी तब्येत, काय म्हणते थंडी? आमच्याकडे तर खूप थंडी पडली आता बरं का, चार पाच दिवस झाले खूप थंडी आहे. राणीताई म्हणतात कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, नक्कीच शंभर टक्के. किंग मेकर दादा म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम. ज्योतिताई नमस्कार. राणीताई म्हणतात, किंग मेकर दादा म्हणतात नमो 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 नमो. ओके दादा, पाहतो करून नक्की. सिद्धे दादा पहा, पाणी गरम करा, त्यामध्ये ना एवढा एवढा असा झेंडू हे टाकायचं त्याच्यामध्ये, तुम्हाला सांगतो, आणि त्याची वाफ घ्या. नक्की घरगुती उपाय हा. पुन्हा दुसरा तो ओवा असतो ना, ओवा, आता तुमच्या का ओवा आहे का नाही काय, त्या ओव्याचा सुद्धा म्हणजे हे घरची घरी जे उपाय आहे का ते सुटेबल आहे तुम्हाला सांगतो. ओव्याने सुद्धा आहे ना सर्दी जाती. ओवा पाहिजे आहे का काय तुमच्या आता मला नाही सांगता येणार. किंग मेकर दादा thank you, मला पण स्वागत. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा, thank you. ज्योतिताई म्हणतात लाईक डन केले. ज्योतिताई खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, मला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बाळूदादा, रामकृष्ण हरी. लाईव्ह सभेच्या भव्यदिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित स्वागत आहे आपलं, हार्दिक अभिनंदन. कुठून आहात तुम्ही? शिरूरमधून आहे का? Thank you king maker दादा, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्योतिताई म्हणतात राणीताई नमस्कार.
सर्वांना. Okay okay. राणीताईला सुद्धा नमस्कार केला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कशा मंडळी सगळे? कुणाला बरं नसेल त्यांनी औषध घ्या, डॉक्टर आला, औषध घ्या, बरं हो. थंडी पडलेली आहे, सर्दी होते, बरं ना वाटत माणसाला, औषध छान बोलले तर मस्त वाटतं, बरं वाटतं. ओके, शंभर टक्के हे करा, कारण का सर्दी वातावरण खूप तसं बेकार आहे. कारण ह्या वेळेला काय होतं, दिवसभर ऊन असतं, संध्याकाळी थंडी, दिवसभर ऊन, संध्याकाळी थंडी, आणि दोन्हींचं वातावरण मॅच्युरिटी जर माणसाला जर झाली नाही तर नक्कीच माणूस आजारी पडल्याशिवाय राहत नाही. Thank you. आणि ज्योतिताई म्हणतात राणी ताई नमस्कार. राणी ताई तुम्हाला नमस्कार केला आहे ज्योतिताईंनी. संदीप दादा लाईक डन, धन्यवाद. आदरणीय नाशिकची एक गौरवशाली व्यक्तिमत्व आणि आदरणीय अश्विनीताई आलेले आहे. अश्विनीताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि तात्या दादा नमस्कार केला आहे. नमस्कार ताई. आणि बरं आहे का तुझी तब्येत? तब्येत बरी आहे का आता? काय झाले? काय होतं आता हे वातावरण तसं आहे आजारी पडायचं. मला सुद्धा लई दगदग करून काय फायदा नसतो, कारण संध्याकाळच्या पारी कमेंट वाचायच्या हे करायच्या. मी सुद्धा पाठीमागं तुम्हाला सांगतो ह्याच पिरियडला आजारी पडलो होतो, सर्दी आणि ते. पण त्यावेळेला काय होतं, मी म्हणजे आपला आपला गोठा होता ना, गोठ्यामध्ये वातावरण म्हणजे समजे पण मोकळे हवा, त्याच्यामुळं लाईव्ह जरी घेतला ना तर मला एक वेळेला कमेंटसुद्धा वाचायला येत नव्हते, असं होतं. पण आता शक्यतो मी सावध राहतोय, कारण कसं आहे होऊ नाही म्हणून तर आपण विलाज आहे हे करायचं. आणि संदीप दादा म्हणतात त्यांना नमस्कार संदीप दादा, युट्यूबची एक बुलंद तोप, thank you. सुंदर व्हिडिओ आहे, छान व्हिडिओ केला आहे तयार बरं का, तो खूप मला आवडला, भारी कमेंट सोडले आहे मी त्याला. संदीप दादा आपण सुद्धा आलात, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्योतिताईने सपोर्टिंगसाठी धन्यवाद, खूप छान, धन्यवाद ताई. अश्विता म्हणतात लाईक डन आठ नंबर, thank you Ashwini ताई. तुमची मगाशी लय बराच वेळ बघत होतो आरतीताईंच्या लाईव्हमध्ये तुम्ही गेल्या, चालतंय, आराम करत जावा. आणि काय होतं माहिती आहे का, लय दगदग नका करू, डॉक्टरकडे जा, औषधं आपलं घरची घरी. सर्दी आणि खोकला हेच प्रमाण जास्त वाढणार आहे ह्या वेळेला, कारण दुसरं काय नाही. आणि अंग असं गरम होणार, रवरव येणार, खोकला, थंडी अशी बारीक येणार. कारण कसं हे आजार किरकोळ वाटतात आपल्याला, पण तेवढे सोपं नाही. अंगावर काढा म्हणजे आपण म्हणतो आज नाही मी उद्या डॉक्टरकडे जाईन, पण असं करायचं नाही अजिबात. ताबडतोब लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आणि ताबडतोब आपण आहे आपण बरे झालं पाहिजे लगेच. हो, श्री स्वामी समर्थ.
कोण आजारी पडलं? अश्विनीताई, सिद्धेश दादा आजारी पडले आहे. ते कधीच नाही आजारी पडत. आत्ताच किती वर्ष तुम्हाला मग तुम्हाला सांगतो, साधारण आठ नऊ वर्षातून आज मला कमेंट त्यांची आलेली आजारी सिद्धेश दादा. नाही तर अजून आजारी पडलेच नव्हते आणि अजून त्यांची मला कमेंट सुद्धा असे नव्हते का तात्या दादा मी आजारी पडलो आहे. पण नक्कीच सिद्धेश दादा बरे होते. मी त्यांना सांगितलं सर्दीसाठी आणि खोकल्यासाठी औषध मेडिकलमधून आणि किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. आणि साई श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुम्ही कुठून? मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. ज्योतिताई नमस्कार, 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 नमस्कार. स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. संदीप दादा म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार. मी आहे पुण्यावरून. ज्योतिताई म्हणतात अश्विनताई नमस्कार, पुण्यावरून आहे दादा. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझं पण डोकं दुखत आहे. ओके, हो ना, मग मी तेच बोललो. मी म्हणलं दुपारीच आमचा विषय झाला बऱ्याच वेळ आता त्यांच्या लाईव्हवरती. अश्विनताई आजारी आहे म्हणलं चालतंय, घ्या आराम करायला गेले असतील, चालतंय आराम करा, डॉक्टर का जा आणि लवकर बरे व्हा. हा, माझे युट्यूबवर आजारी पडलेलं मला नाही होत, आता काय करू तुम्हाला. फक्त आजारी पडू नका बाबा, काही करा तुम्ही, हो, पण आजारी पडू नका, हे लय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि पडले तर लवकर डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरकडून लवकर चौकशी करून लवकर बरे व्हा. राणीताई म्हणतात संदीप दादा नमस्कार. अश्विनताई नम नमस्कार राणीताईंनी केला आहे. अश्विनीताई म्हणतात राणीताई नमस्कार. राणीताई आपण सुद्धा आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राणीताईंचं स्वागत राहिलं माझ्याकडून करायचं. आदरणीय त्र्यंबकेश्वरची एक बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आदरणीय राणीताई सुद्धा आहे. राणीताई आपलं जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. Thank you, मनापासून स्वागत. कॉल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ भगवंता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संदीप दादा नमस्कार. ज्योतिताई हसता, thank you. नक्की लवकर आजारी पडू नका मात्र प्लीज. हो, तू एक खायची ना तर अर्धी खा बुवा, पण आजारी नको, कारण आजार हा एवढा हे नाही. कारण का माणसाने एक खाण्यापेक्षा अर्धी खावा, पण सुखासुखी राहावा, आजार नसावा. ज्याला आजार आहे लय काय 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 मोकार पैसा आहे पण शरीर साथ देत नाही, काय फायदा नाही त्याचा. मी म्हणतो एक खायची ना अर्धी खा, पण शरीर आपलं असं तंदुरुस्त ठणठणीत राहिलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर सर्वांनी काळजी घ्या. सिद्धे दादा आपण काळजी घ्या आणि उद्या मला पुन्हा आलं पाहिजे का मला बरं वाटतंय म्हणून अशी कमेंट आली पाहिजे. सिद्धे दादा काळजी घ्या. हो, संदीप दादा म्हणता अश्विताई नमस्कार. नमस्कार. संदीप दादाने अश्विनताईला नमस्कार केला आहे आणि अश्विनताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई, मनापासून स्वागत. सिद्धे दादा काळजी घ्या. नक्कीच नक्कीच सिद्धेदादांना मी सांगितलं आहे का सिद्धेदादा ते बाम, झेंडू बाम किंवा आपला तो दुसरा नाही का टायगर बाम, पाणी उकळायचं आपल्या पातेल्यामध्ये आणि त्याच्यात थोडा टाकायचा आणि त्याची वाफ घ्यायची बा. नक्कीच बरं. अश्विनीताईंनी, मी एक दिवस आजारी होतो, मला त्यांनी हे सांगितलं होतं वव्याबद्दल, तर मी त्यांचं ऐकलं तर मी दुसऱ्या दिवशी खटखटीत झालो. अश्विनीताई काय करावं लागेल बरं? खोकला आहे आणि सर्दी आहे आपल्या यांना, म्हणजे काय होतं खोकल्यामुळं ताप वगैरे असणारच आहे. हो सिद्धेश दादा काळजी घ्या नक्की. Thank you अश्विनीताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. आणि संदीप दादा म्हणतात राणीताई नमस्कार. संदीप दादा जेवण झालं का हो तुमचं? सिद्धेश दादा डॉक्टरकडे जा नक्की शंभर टक्के. माफिया दादा म्हणतात संदीप दादा नमस्कार. अश्विनीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. अश्विनीताईंना नमस्कार केला आहे. Mafia don thank you. थंडी खूप आहे ना म्हणून सर्दी खोकला होतो. नक्की शंभर टक्के संस्कारजन्य रोग तो आहे. कुठे एखादा जरी माणूस आपण जर बाहेर जर गेलो, एखादा जरी खोकत असला तरी त्याचे ना नेमके विषाणू येतात आपल्याला आणि ते होतंय. हो, त्यामुळं आपण सावधान राहा. पेमेंट कॉल दादा नमस्कार. नमस्कार पेमेंट कॉल दादा नमस्कार. Thank you, मनापासून स्वागत हार्दिक मिनिट कॉल दादा नमस्कार केला आहे दादांना. डॉन दादा नमस्कार. अश्विनता म्हणतात माफिया डॉन दादा नमस्कार. सर्वच आपल्या यूट्यूबच्या गौरवशाली व्यक्तिमत्व सर्वांचं आहे आणि खूप सुस्वभावी प्रेमळपणा आणि इमानदारपणा आपल्या यूट्यूब फॅमिली काय याचं मला खरोखर कौतुक करावं वाटतं. कारण जी माणसं जी आता आपल्या लाईव्हला रेग्युलर आहे आणि आज म्हणजे म्हणण्यापेक्षा याच्या पाठीमागं दोन तीन महिन्यापासून आपली जी यूट्यूब फॅमिली जी आहे ती कट्टोकट मताचा आपल्याकडे येतात, त्याबद्दल मी खरं सर्वांचा ऋणी आहे शंभर टक्के. कारण ही जी माझ्याविषयी किंवा मला तुमच्याविषयी ही एक ओढ लागलेली आहे ती आपली ओढ कायम आहे. रक्ताचं नातं आपलं आहे आणि ह्या रक्ताच्या नात्याकच रक्ताचं नातं पळलं जातं, त्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे. माझं आयुष्य कमी पडो पण तुमची शंभरही पूर्ण हो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. आज करतोय, उद्या करतो आणि ज्या वेळेला मी यूट्यूबमध्ये आलो तेव्हापासून माझा हाच शब्द आहे. नक्कीच शंभर टक्के त्याच्यामध्ये काय दुमत नाही आणि फरकसुद्धा होणार नाही. धन्यवाद माफिया दादा, धन्यवाद. ज्योतिताईंना नमस्कार केला आहे. राणीताई नमस्कार. कारण मी त्याला माझ्यापेक्षा मी तुम्हाला हे करतो, कारण तुम्हाला तुमच्या माझ्यापेक्षा मला तुमची काळजी जास्त. तुम्हाला तर माझी आहे शंभर टक्के, पण मला सुद्धा तुमची काळजी आहे. कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणी आजारी नाही पडलं पाहिजे आणि आजारी पडलं तर ताबडतोब दवाखान्यात जाऊन बरे झाले पाहिजे ताबडतोब. त्यामुळं मला सिद्धेदादा उद्या कमेंट आली पाहिजे मी माझी तब्येत कशी आहे म्हणून, बरं का. ज्योतिताई म्हणतात दादा डॉन दादा नमस्कार. डॉन दादाला नमस्कार केला आहे. अश्विनताई म्हणतात का कालपासून डोकं बंद आहे.
का कालपासून डोकं बंद आहे माझं.
काय झालं डोक्याला?
डोकं आजारी येते अवी. आणि लाईक करा, कमेंट करा. माफे दादा म्हणतात ओम साई ओम साई ओम साई. धन्यवाद ज्योतिताई असतात, मनापासून स्वागत. खरोखर ज्योतिताई, कारण का हे रात काय होतं यूट्यूब वायटीने जोडलेलं म्हणजे ना, तर हे रक्ताचंच नातं आहे ना आपलं. हा, आपण आज लाईव्हच्या माध्यमातून एकमेकांच्या लाईव्हला आपण जातो आणि आपली ही नाते अशी घट्ट झालेली आहे. बरोबर आहे का नाही? आज वर्ष वर्ष झालं, आठ आठ महिने, नऊ नऊ महिने, कोणी पाच पाच महिने, सहा सहा महिने, मोठे युट्यूबर आहे, छोटे युट्यूबर आहे, पण आदर महत्वाचा आहे. आदर, आदर जिथं कदर, आणि जिथं कदर आहे तिथंच आदर आहे. जिथं आदर नाही, कदर नाही, तिथं जायचंच नाही. हा, त्यांना जाऊन द्या, त्यांचं होऊन द्या तिकडे तसंच. <laughs> आदर केला पाहिजे माणसाचा नक्की शंभर टक्के. सगळ्यांना नमस्कार केला आहे अश्विनताईंनी. अश्विनताई म्हणतात वहिनीला नमस्कार, म्हणजे नमस्कार केला आहे.
नमस्कार नमस्कार.
स्वागत, हार्दिक अभिनंदन. मयूरताई आलेले आहे. दादा नमस्कार. नमस्कार ताई साहेब, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी म्हणतो शंभर शंभरापेक्षा ना पन्नास येऊन द्या, पण श पन्नास शंभराला भारी आहे. कारण ज्या वेळेला ना पाच पांडव होते आणि शंभर कौरव होते, तर ज्यांची वाट खऱ्याची आणि सत्यता तिथंच देवसुद्धा तिथंच. म्हणून पाच पांडव होते, शंभर कौरव होते. पहा काय राहिलं. तसे ना शंभर नको, मी म्हणतो आपल्याला दहा नाही वीस का पन्नास माणसं असून द्या, पण कट्टोकट माणसं पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण जिथं आपण म्हणतो ना जिथं कमी तिथं म्हणा ना तुम्ही आम्ही. <laughs> Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्ही का म्हणायचे आम्ही? Thank you, thank you. मयूरताई म्हणतात हाय. मयूरताई म्हणतात good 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 good. Thank you ताई. झालं जेवण? मनापासून स्वागत. अश्विनताई म्हणतात माऊ नमस्कार. आणि दादा म्हणतात सगळे सगळे ज्याला बरं नाही त्यांनी डॉक्टरकडे जा, लवकर बरे व्हा सगळे. खूप छान. बरं वाटतंय की कमेंट करून सांगा आम्हाला बरं वाटलंय म्हणून. आता मी क मीच क करणार कमेंट करणार आहे. ओके, नक्की शंभर टक्के सांगते. सिद्धे दादा सांगा बरं का. मयुताई good night, thank you, thank you मयुताई. अश्विनीताईंना नमस्कार केला आहे. अश्विनीताई म्हणतात मी काय डॉक्टर आहे का? लाईनच येईना आता. हां होय, हां
तशी दिली काय?
रद्द करा म्हणते. स्क्रीनमध्ये तुम्हाला नक्की थांबायचे आहे का?
वर करा, बंद करा.